नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच आहे की पाठीच्या मागं आपल्या किती चुन्या अशा पडतात. तर आपल्याला काय काय असं लक्षात ठेवायचं आहे की आपल्या हातानं पाठीच्या मागे चुन्नट न आल्या पाहिजे. तर बघा, तुम्ही व्हिडिओज पूर्ण पहा. आता बघा, मी पेपर घेतलेला आहे, पे न्यूज पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी तुम्हाला cutting करून दाखवणार आहे. तर आपल्या काय काय चुका होतात, तर त्या चुका न झाल्या पाहिजे. तर आपल्याला अशी प्रॉपर cutting करून घ्यायची आहे. तर बघा, बंद भाग मी आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे. असा एक न्यूजपेपर घेतला आणि त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण अशी cutting पाठीमागची करून दाखवणार आहे. तर बघा, ब्लाऊजची उंची आहे साडेबारा प्लस दोन इंच, छातीचा चौथा भाग आठ इंच आणि पूर्ण शोल्डर आपलं पाच इंच, बाही लांबी. तर बाही लांबीची cutting करून मी दाखवणार नाही आहे, तरी पण तुम्हाला सांगत आहे. तरी दंड पाच आहे आणि कंबर आहे एकोणतीस. तर बघा, आपल्याला द बंद भाग आपल्याकडे ठेवून घ्यायचा आहे. ब्लाउ blouse पीस असो या पेपर असो. आता पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे आपल्याला. पूर्ण उंची आपल्या ब्लाऊजची जसे की साडेबारा इंच आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथं बघा साडेबारा अधिक एक इंच वाढवून घेत आहे. तर इथं मी मार्जिन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे पाच इंच. तर बघा, मी पूर्ण शोल्डर पाच इंच घेत आहे, दोनचा गळा आणि तीनचा शोल्डर घेत आहे. आता बघा, पूर्ण अशी मी प्रॉपर रेषा ओढून घेतलेली आहे. तर थोडी त्रि तिरशी रेषा आलेली आहे. तर आपल्याला स्केल आपल्यासोबत ठेवून घ्यायची आणि स्केलनं आपल्याला सरळ सरळ अशी रेषा आखून घ्यायची आहे. तर बघा, मी सरळ रेषा आखून घेत आहे आणि इथून आपल्याला मुंड्याचा भाग टाकून घ्यायचा आहे. जसं की छातीचा चौथा भाग आहे, इथून आपल्याला साडेपाच इंच. तर बघा, मी साडेपाच इंच घेतलेला आहे मुंडा. जर लहान साईजचं blouse आहे, म्हणजे की आठ चौक बत्तीस साईजचं blouse आहे, तर मी इथं साडेपाच इंचच घेत आहे. जसं की मोठं असलं तर आपण जास्त घ्यायचं. तर बघा, मी इथून छातीचा चौथा भाग मी आठ इंच टाकून घे घेत आहे. आठ चौक बत्तीस, तर चौथा भाग आहे आठ इंच. आता बघा, मी ना इथून आठ इंच घेतलेला आहे छातीचा चौथा भाग, अधिक आपल्याला शिलाई मार्जिन दोन इंच घ्यायची आहे. तर मी इथं दोन इंच शिलाई मार्जिन घेत आहे. आता आपल्याला इथून दोनचा गळा घ्यायचा आहे. जसं की आपण डीप गळा बनवतो ब्लाऊजचा, तर आपल्याला दोनचाच गळा घ्यायचा आहे. तर मी इथून दोनचाच गळा घेत आहे. जसं की मोठं साईजचं blouse असलं तर मी अडीचचा घेते. तर इथं नऊचा आहे, तर मी एक इंच याच्यामध्ये वाढवून घेत आहे, दहा इंच घेत आहे पूर्ण गळा आपला. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला गळा रुंदी मोजून घ्यायची आहे. तर मी एक इंच वाढवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला या साईडनं आपल्याला दोन इंच घ्यायचे आणि अशी रेषा आखून घ्यायची आहे. आता बघा, हा भाग आपल्याला इथं मिळवून घ्यायचा आहे. प्रॉपर असा इथं आपल्याला रेष आखून घ्यायची आहे स्केलनं.
आता आपल्याला डीप गळा हवा आहे तर आपल्याला डीप गळा हवा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच, एक इंच, जेवढा डीप असला तेवढा आपल्याला वाढवू शकतो. तर बघा मी इथून एक इंच वाढवून घेतलेला आहे. जसं की आपल्याला डीप गळा नाही हवा असेल तर जिथून आपण प्रॉपर मार्जिन केलेली आहे तिथूनच आपण गळा करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथून रेषा आखून घ्यायची आहे. जसं की मी एक इंच वाढवलं त्याच्यावरून आपल्याला अशी रेषा आखून घ्यायची आणि बघा इथून तीन इंच घेतलं आणि इथून आपल्याला अशी रेषा आखून घ्यायची. आणि जो आपल्याला गोल गळा असेल, चौकोन असेल किंवा बदामी आपण गळा काढू शकतो याच्यावर. तर मी बघा गोलच गळा काढून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथून आता गोल गळ्याचा राऊंड देत आहे, अर्धा गोलाकार आपल्याला द्यायचा आहे. तर बघा अर्धा गोलाकार आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा इथून आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. जसं की साडेपाच इंच आपण मुंडा घेतलेला आहे तिथून समोर आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. जसं की आपण थंबनेलमध्ये बघितलंच आहे त्यानुसार आपल्याला प्रॉपर अशी cutting करून घ्यायची आहे. इथून आपल्याला अशी रेषा आखून घ्यायची आहे. तर आपल्या पा-, पाठीच्या मागं चुन्नट अशा पडतात, तर कारण काय आहे त्याचं, तर छातीचा चौथा भाग आठ इंच आहे. तर बघा इथं आठ इंच आहे, इथून मार्जिन केलेली आहे आणि साडेपाच मुंडा आहे. तर त्याचा मध्यभाग करून घ्यायचा. इथं मध्यभाग येत आहे. तर बघा मी इथं मध्यभाग करून घेतलेला आहे. आता बघा आपल्याला मुंड्यामधून प्रॉपर आपल्याला एक इंचच घ्यायचा आहे. जसं की छातीचा आपला चौथा भाग हा मेन पॉईंट आहे, जसं की हा मेन पॉईंट आहे याच्यावरूनच आपल्याला एक इंच इथून वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे बगलमधून खाकेमधून आपल्याला एक इंच इथून घ्यायचा आहे. तर बघा मी एक इंच इथून मार्जिन लावलेली आहे. तर बघू शकता तुम्ही प्रॉपर अशी आपल्याला एक इंचच घ्यायचं आहे. जर क-, जास्त साईजचं blouse असलं अडतीस साईजपासून जास्त तर आपल्याला सव्वा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथं एकच इंच घेतलेला आहे आणि असा राऊंड देत आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला राऊंड द्यायचा आहे. आठ चौक बत्तीस साईजचा blouse आहे, बत्तीस साईज तीस साईज चालू शकतो आपण, एक इंचच घ्यायचा आहे. जसं की थंबनेलमध्ये तुम्ही ना बघितले आहे की आपल्या मुंड्यामध्ये किती असं झोल येतं आणि चुन्नट पडतात, तशा चुन्नट पडल्या नाही पाहिजे आणि प्लेन blouse असलं पाहिजे, तशी आपल्याला प्रॉपर cutting करून घ्यायची आहे. आता कंबर आहे आपली एकोणतीस, तर आपल्याला एकोणतीसचे चार भाग करायचे आहे. तर एकोणतीसचे चार भाग किती येईल, सात चौक अठ्ठावीस, त्याच्यामध्ये अधिक आपल्याला एक इंच, तर आपली सव्वा सात इंच कंबर चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथं सव्वा सात इंच मी घेत आहे, बघू शकता तुम्ही सव्वा सात इंच कमरेचा चौथा भाग आपल्याला सव्वा सात इंच घ्यायचा आहे, एकोणतीसची कंबर आहे. तर आता बघा इथून मी एक इंच वाढवून घेत आहे टक्स मारण्यासाठी, जसं की आपण टक्स लावतो तिथून आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं असते, तर मी एक इंच वाढवून घेत आहे. अधिक आपल्याला शिलाई मार्जिन दोन इंच घ्यायचे आहे, तर मी इथं दोन इंच घेत आहे.
आता प्रॉपर अशी आपल्याला बघा इथून आपल्याला हा भाग मिळवून घ्यायचा आहे. जसं की आपण टक्स लावलेला भाग सोडून द्यायचा आहे आणि दुसरा भाग जो घेतलेला आहे तो भाग आपल्याला इथं मिळवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही आता इथून आपण थोडा भाग आपल्याला असा क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची आहे. बघू शकता बगलमधून आणि आपल्याला थोडी अशी क्रॉसमध्ये काढून घ्यायचा आहे. आता बघा इथून आपल्याला कमरेचा जो भाग आहे आपण काढलेला आहे त्याचा भाग मध्य करून घ्यायचा आहे. टक्स लावण्यासाठी आपल्याला इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे टेपचा आणि इथं मार्जिन करून घ्यायची आहे. तर प्रॉपर अशी मार्जिन केली. त्याच्यानंतर आपल्याला इथून टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं चार इंचावर टक्स लावून घेत आहे. तर चार इंचावर मार्जिन करून अशी रेषा आखून घ्यायची आहे. बघा इथं चार इंच, त्याच्यानंतर अर्धा इंच ह्या साईडनं आपल्याला घ्यायचा आहे आणि अर्धा इंच ह्या साईडनं घ्यायचा आहे आणि आपल्याला अशी रेषा ओढून घ्यायची आहे. हा भाग आपल्याला इथं मिळवून घ्यायचा आहे. तर बघा इथं आपला टक्स तयार होतो मा पाठीच्या मागे. तर बघा इथून एक इंच घेतलेला आहे, एक इंच आलेला आहे आपल्या टक्समध्ये, इथून मी एक इंच सोडून घेतलेला आहे. तर बघा तिकडून आपण वाढवून घेतलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. तर प्रॉपर असा आपला पाठीच्या मागचा पूर्ण नक्षा तयार झालेला आहे. तर बघा आपल्याला काय काय चुका होतात तर मी आता cutting करून घेणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला cutting करून घ्यायचे आहे. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक नाही केले असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका. असेच माझे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठीच घेऊन येते आणि प्रॉपर अशी cutting झाली पाहिजे, blouse असं परफेक्ट बसलं पाहिजे, अशी माझी पूर्ण माझी मनापासून तुम्हाला म्हणजे सगळं blouse फिनिशिंग सहित आलं पाहिजे अशी माझी पूर्ण म्हणजे परफेक्ट तुमची इच्छा आहे. जेवढं माझ्याच्यानं होते तेवढं मी तुम्हाला शिकवण्याची नक्की कोशिश करीन. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने cutting करून घ्यायचे असते. तर हा भाग आपल्याला cutting करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपल्याला हा टक्स लावलेला भाग आहे, हा cutting करून घेत आहे. जसं की आपण मी प्रॉपर असे इथं पेपरवर एक्झाम cutting करून घेत आहे. जशी की blouse पीसवर असलं तर आपण टक्स लावून घेतो, तर मी इथं टक्स लावून नाही घेत आहे की कारण हा पेपर आहे, तर पेपरवर मी अशी cutting करून दाखवत आहे तुम्हाला. तर बघा तर बघू शकता प्रॉपर असं आपली cutting झालेली आहे आणि गोलगडा पण छान आलेला आहे, डीप गोलगडा आपला तयार झालेला आहे. आता बघा मी दुसऱ्या पेपरवर याचं आपल्या काय चुका होतात तर मी तुम्हाला काढून दाखवणार आहे.
तर बघा मी दुसरा एक न्यूजपेपर घेतलेला आहे, त्याच्यावर आपल्याला जो भाग आपण cutting केलेला आहे तो प्रॉपर आपल्याला असाच ठेवून घ्यायचा आहे. तर डबल पेपर घेतलेला आहे, बंद भाग मी आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे, ज्या साईडनं आपण आहोत त्या साईडनं, कारण माग जर बंद भाग नाही ठेवला तर त्याचे दोन भाग होऊ शकतात. तर बघा अशा पद्धतीने हा पेपर मी ठेवून घेत आहे. मी एक्झाम पाठीचा माग पाठीचा भाग याच्यासाठी कट दाखवत आहे की तुम आपल्या हाताने काय काय चुका होतात. तर बघा हा भाग इथं मी जोडून घेत आहे, थोडा कडक आहे तर हा थोडा इकडे असा होत आहे. तर बघू शकता blouse पीस जर असलं तर तो एकदम सॉफ्ट असा राहतो. तर बघा अशा पद्धतीने तर तो भाग आपला तिकडे निघत आहे. तर प्रॉपर असा आपल्याला पहिले अगोदर मार्जिन करून घ्यायची आहे. तर बघा मी आता इथं पहिले अगोदर मार्जिन करून घेत आहे. ज्या ठिकाणून आपला भाग आलेला आहे त्या ठिकाणून प्रॉपर अशी मी मार्जिन करून घेत आहे. तर बघा इथून आपल्याला अशी मार्जिन करून घ्या घेतलेली आहे. आता बघा इथून आपल्याला हा असा भाग थोडा क्रॉसमध्ये काढून घ्यायचा असते की जसं की आपल्या पाठीच्या मागे जो कोना निघतो तर ह्याच कारणानं निघतो आणि पाठीच्या मागे जो झोल पडतो तर त्याच कारणानं झोल पडतो. बघा तर हा भाग आपल्याला इथं मिळवून घ्यायचा असते. प्रॉपर अशी मी तिथं मार्जिन करून घेतलेली आहे. आता तुम्हाला फक्त मी एक्झाम असं दाखवत आहे. तर बघा हा भाग मी इथं एक टाचणी सुद्धा लावून घेते. तर बघा आता हा कडक असल्या कारणाने तो पलटत आहे, तर मी इथं एक टाचणी लावून घेईन तेव्हाच तो तिथं राहणार. तरी पण प्रयत्न करून बघते मी, जरी राहत असेल तर, नाहीतर मी एक टाचणीच लावून घेते. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला एक इथं टाचणी लावून घ्यायची घेत आहे. एक्झाम्पल मी इथं टाचणी अशी लावून घेत आहे.
बघा तर मी इथं टाचणी लावून घेतलेली आहे आणि आता प्रॉपर असा आपला गळा कसा पलटतो तर आपण बघू शकतो. तर बघा हा जो भाग आहे आपला थोडासा इकडे पसरट असा होऊन जातो आणि प्रॉपर असा राहत नाही. जसं की आपण हा साईडचा भाग आपण कमरे साईडचा भाग आपण कट करत नाही. तर बघा इथून बघा आपला भाग थोडा भाग तो बघा इथून आपला हा भाग इकडे जात आहे आणि हा पण भाग आपला इकडे जात आहे. जसं की आपण जेव्हा टक्स लावतो तर आपल्या लक्षात येत नाही तो भा-, तो भाग आपला त्या साईडनं असा तिकडे जात आहे, तर तिथूनच आपण मी मार्जिन करून घेत आहे आणि तुमच्या लक्षात पण येईल. बघू शकता इथून पण आपला एवढा भाग बाकी राहत आहे आणि गळ्याच्या भागावरून आणि सुद्धा इकडून पण आपला एवढा भाग बाकी राहत आहे. तर बघू शकता तुम्ही. तर बघा हा भाग आपला इकडे जेव्हा आपण टक्स लावतो तर तेव्हा आपला हा राऊंड असा गळ्याचा शोल्डरवरून असा उतरून जातो आणि हा जो कमरेचा भाग आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा असते, कारण त्याच्या त्या कारणानं आपल्या पाठीचा कोना निघते आणि वरचा भाग पण आपला खाली असा उतरून जातो. तर बघा इथून आपल्याला हा भाग cutting करून घ्यायचा असते. तर बघा आता एवढ्या भागाचा आपला फरक पडलेला आहे, तो पण आपला भाग वेस्टेज आहे, हा पण आप-, भाग आपल्याला काढून टाकायचा असते. तर बघा आता आपल्याला हा भाग इथंच राहू द्यायचा आहे. पण मी तुम्हाला चुका सांगत आहे की आपल्या जेव्हा गळ्यामध्ये जेव्हा आपण गळा cutting करतो तर आपल्या हाताने काय काय चुका होतात आणि शोल्डरमध्ये झोल येतो, शोल्डर उतरतो, अशा किती साऱ्या आपल्या चुका असतात. तर बघू शकता तुम्ही आपल्या अशा पद्धतीने आपल्याला मागच्या साईडनं आपण जेव्हा टक्स लावतो तेव्हा आपला भाग असा होतो, तर, तर हा भाग आपल्याला प्रॉपर असा येतो. तर बघा हा भाग आपला वेस्टेज असा राहतो. तर हा भाग आपल्याला जसाचा तसंच ठेवायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि हाच भाग मेन आपल्याला cutting करून घ्यायचा आहे. ह्या कारणानं आपलं काय होतं, जसं की हा भाग आपला इकडे घसरून जातो. तर बघा प्रॉपर असं आता तुम्हाला समजलेच असेल आपल्या हाताने कशी, अ, म्हणजे चुका होतात. तर, तर बघ, बघू शकता तुम्ही हा जो भाग आहे आपलावाला हा जास्तचाच असते. तर हा भाग आपल्याला बघा असा गळा आपला तयार झालेला आहे.
आता बघा हाच भाग मेन आहे आपला. माझं म्हणणं हे आहे की हा भाग आपल्याला ठेवायचा नसते की जे वरून आणि आपला गळा इकडे असा चुन्नट पण पडतात आणि जशी की पाठीच्या मागं आपल्या जो कोना निघतात तर हा भाग आपल्याला काढून टाकायचा असते. तर बघा मी कटाई करून घेत आहे आणि हा भाग इथं मिळवून घेत आहे. तर बघा एकदम प्रॉपर असं सारखं भाग आलं. तर बघा सारखा भाग आला. तर आपला एवढा भाग, तर बघा पाठीच्या मागचा गोल गळा किती छान असा डीप गळा तयार झालेला आहे. आणि साईजनुसार आपल्याला शोल्डर घ्यायचं असते. जसं की आपलं जास्त जर शोल्डर झालं तर त्याच्यामध्ये चुन्नट जास्त पडतात आणि की साईजनुसार आपल्याला तीस साईज बत्तीस साईज तर प्रॉपर आपल्याला साडेपाच इंचच घ्यायचं असते. त्याच्यानंतर आपल्याला ज्या सॉरी पाच इंचच घ्यायचं असते बत्तीस साईज तीस साईज. आणि डीप गळा जर असला तर प्रॉपर आपल्याला पाच इंचच पूर्ण शोल्डर घ्यायचं असते. तर पूर्ण असं बघू शकता तुम्ही पाठी मागून पूर्ण असं सारखं भाग आलेला आहे. आणि जास्तच घे असलं तर आपल्याला साडेपाच इंच घ्यायचं आहे, सव्वा दोनचा गळा आणि तीनचं शोल्डर घ्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊ शकतो. तर बघा आपला एवढा भाग आपला पाठीमागून आणि जोडण्यामध्ये जाणार आहे आणि बघू शकता तुम्ही एवढा भाग आपला जोडण्यामध्ये जात आहे. आणि इथून आपल्याला बघा इथून थोडा भाग आपला अर्धा इंचपेक्षा कमी आपला पायपिंगमध्ये जाणार आहे, म्हणजे फोल्डमध्ये जाणार आहे. तर आपल्या पाठीच्या मागून बरोबर असा राहतो. जो म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की आपल्या जो पाठीच्या मागचा जो कोन आपण cutting केलेला तो भाग आपल्याला cutting करून घ्यायचा आहे. ब्लाऊजमध्ये अशा छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या आपल्याला लक्षात ठेवून आपल्याला blouse स्टिचिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं blouse व्यवस्थित असं बसलं पाहिजे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथून असं एवढा भाग आपल्या म्हणजे शिलाईमध्ये जाणार आहे. तर बघा एवढाच भाग आपला राहणार आहे. तर बरोबर असा प परफेक्ट आपला blouse पाठीवर तयार होणार आहे आणि डीप गळा. तर बघू शकता तुम्ही आपलं blouse म्हणजे पेपर cutting अशी पाठीमागची आपण बॅक साईड कट करून घेतलेली आहे.